वळती तालुका आंबेगाव येथील काटवान वस्तीत वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात पुन्हा रविवार दिनांक अठरा रोजी सकाळी बिबट्याचा बछडा जेरबंद झाला. सहा दिवसापूर्वी याच ठिकाणी सोमवार दिनांक बारा रोजी नर जातीचा बिबट्या जेरबंद झाला होता. अजूनही काटवान वस्ती, बेगे वस्तीत बिबट्याचा वावर असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. वळती गावाच्या पूर्वेला असलेल्या काटवान वस्तीमधील कालवा वितरकेजवळ सहा दिवसापूर्वी वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला होता. परंतु तेथील स्थानिक शेतकरी मारुती कारभारी भोर यांनी रात्रीच्या वेळी एकाच वेळेस तीन बिबटे फिरताना त्यांना दिसून आले. त्यामुळे पिंजरा लावावा अशी मागणी त्यांनी वन खात्याकडे केली होती. पिंजऱ्यात रविवार दिनांक अठरा रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास बिबट्याचा बछडा जेरबंद झाला. वनपरिमंडल अधिकारी प्रदीप कासारे, वनरक्षक बालाजी पोत्रे, वनरक्षक संपत भोर, शरद जाधव तसेच स्थानिक शेतकरी मारुती भोर, भाऊसाहेब जुंद्रे यांनी बिबट्याला माणिकडोह तालुका जुन्नर येथील बिबट निवारा केंद्रात हलवले. जेरबंद झालेला बिबट्याचा बछडा दहा ते बारा महिने वयाचा असावा असा अंदाज वनपरिमंडल अधिकारी प्रदीप कासारे यांनी व्यक्त केला. काटवान वस्ती, बिगे वस्ती परिसरात बिबट्याचा वावर आहे. तेथून नर बिबट्या व आता बिबट्याचा बछडा जेरबंद झाल्याने बिबट माती चवताळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी, शेती कामे समूहाने दिवसात उरकून घ्यावी असे आवाहन वन विभागाने केले आहे.
नागाचं पिल्लू किती बारीक असू द्या, उलटा फणा करणारच ना.
ते उलटा फाना करणार. मग ते पिल्लू काय आणि त्याला काय?
नाही नाही, काठी ठेवायची आणि काठीला अशा दोन खिळ हाणायचे.
अरे ते ना.
दोन चुका आणायच्या अशा.
आली गाडी.
शक्यतो काठी हातात ठेवायची, बाकी नाही काही करायचं. वाकायचं नाही फक्त.
थांबवलं राहू दे दोघे.
मामा नाही.
हा, मग त्यांनी ते सांगितलं, आम्ही येतो तरी थांबू द्या, आम्हाला बघू द्या. सकाळी म्हणजे यांनी फोन केला.